अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, सुखी जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर बऱ्याच महिलांचा असा प्रश्न असतो की आता पौर्णिमा येत आहे, पौर्णिमेच्या दिवशी कुठल्या कुठल्या पूजा आपण करायच्या आहेत, कोणकोणत्या पूजा महत्त्वाच्या आहेत आणि ज्या महत्त्वाच्या पूजा असतात त्याच मी तुम्हाला सांगणार आहे. थोड्या थोड्या तरी असेत ना आपल्या घरात होणं खूप आवश्यक असतं आणि या पूजा नक्कीच करा असं मी तुम्हाला सांगेल. कारण रक्षाबंधन म्हटलं तर बऱ्याच लोकांच्या घरात पाहुणे असतील, भाऊ येणार असतील राखी बांधायला आणि धावपळ असते. पूजा सगळ्या गोष्टी बघून, कारण महिलांना सगळं बघावं लागतं, स्वयंपाक, जेवण बनवा, हे करा ते करा, तर धावपळ होते. आणि आपल्याला आवश्यक अशा पूजा कोणत्या आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. सत्यनारायण पूजा कधी करावी ते देखील सांगेल. तसंच आपला श्रावण सोमवार देखील आहे, त्या दिवशी श्रावण सोमवारची पण पूजा असते महादेवांची. मग सगळीच धावपळ एकत्र होणार आहे. रक्षाबंधन हे सोमवारी आहे, त्या दिवशी श्रावणी सोमवार देखील आहे. तर आपल्याला आवश्यक अशा सेवा ज्या म्हणते मी त्या प्रकारेच आवश्यक अशा ज्या सेवा आहेत सोमवारच्या दिवशी पौर्णिमेच्या आपल्या, तर पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला सत्यनारायण पूजा जी करत असतो दर महिन्याला, तर आपल्याला सत्यनारायण पूजा ही सोमवारच्या दिवशी प्रदोषकाळी संध्याकाळी करायची आहे. बऱ्याच महिलांचा असा प्रश्न असेल की मग केव्हा करायची, काय करायची, तर प्रदोषकाळी आपल्याला करायची. तुम्ही मांडणी अगदी आधी करून ठेवली आणि संध्याकाळी पूजा केली अगदी तरी चालेल, काही हरकत नाही. अशा प्रकारे तुम्ही करू शकतात. महादेवांची पूजा जी असते, अभिषेक वगैरे, तुम्ही नुसतं रुद्री पठण जरी केलं तरी सुद्धा चालेल. तुम्ही जर रुद्र अभिषेक करत असणार सोमवारच्या दिवशी, रुद्री पठण जे असतं 11 चमक आणि 11 नमक जे असतात तेवढं जरी पठण करून त्या दिवशी काळ आपल्याजवळ वेळ खूप कमी राहणार आहे आणि सेवा खूप जास्त आहेत, म्हणून तुम्हाला सांगेन नुसतं रुद्री पठण केलं, कारण रुद्र अभिषेक पूर्ण करायला जवळजवळ 1.5 तास 1.25 तास लागत असतो, 1.25 तास तर पकडून चला. पण जर रुद्री पठण केलं फक्त अर्धा तास तुम्हाला लागणार आहे, त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने देखील करू शकता. अगदी पाण्याने केला तरी देखील चालेल. त्या दिवशी शिवामूठ जी आहे ती मूंग जी असते, हिरवा मूंग जो असतो त्या प्रकारे तुम्ही वाहू शकता. शिवामूठ कशी व्हायची ते देखील मी आपल्या चॅनलवरती सांगितलेले आहे. प्रत्येक सोमवारची शिवामूठ ही सगळ्यांनाच माहिती असेल अशी अपेक्षा करते. त्यानंतर तुम्हाला सांगेल सगळ्यात आधी तर पौर्णिमा आहे म्हणून सेवा कुठल्या करायच्या आपण, तर पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला सांगेल आपल्या घरात कुंकुमार्चन होणं खूप आवश्यक असतं. एका महिन्यात एक वेळाच श्रीयंत्रावर कुंकुमार्चन केलं जातं आणि पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला श्रीयंत्रावर श्रीसूक्त हे एक वेळा जरी म्हणा, तुम्हाला वेळ असेल तर नक्कीच 16 वेळा करा, पण वेळ नसेल तर एक वेळा श्रीसूक्त म्हणा. आणि त्यानंतर सांगते विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, कुबेर मंत्र हे म्हणून तुम्ही श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करू शकतात. अगदी 11-11 वेळा बोललो किंवा 16-16 वेळा बोललेत म्हटले तरी देखील चालेल, काही हरकत नाही. आणि कुलदेवतेचा जर टाक असेल किंवा फोटो असेल त्याच्यावरती तुम्हाला नवार्णव मंत्र म्हणून कुंकुमार्चन करायचं आहे. नक्कीच आवर्जून सांगेल या गोष्टी तुम्ही करायच्या आहेत. आता कुलदेवीला आपल्याला नैवेद्य हा खिरीचा दाखवायचाच आहे. आता बऱ्याच महिलांचा असा प्रश्न असतो की ताई माझा उपवास असतो. आता सत्यनारायणचा उपवास जसं बऱ्याच महिला पौर्णिमेचा करत असतात, काही महिला नाही करत. जर उपवास येतो, आता वरदलक्ष्मीला सुद्धा एकादशी आलेली होती, तर उपवास असला तर काय करायचं सगळ्यांना सांगेल, जर तुमचा उपवास असला त्या दिवशी तुम्ही मखाना जो असतो हा आपला ड्रायफ्रुट्समध्ये मिळत असतो आणि मोडला जातो, म्हणून मखाण्याची खीर तुम्ही करू शकतात. मखाना हा कमलगट्ट्याच्या मण्यांपासून तयार होतो, कमलगट्ट्याचं बीज जे असतं, त्यामुळे तो मखाना जो असतो तो माता लक्ष्मीला अतिप्रिय असतो. तसंच कुलदेवीला देखील तुम्ही नैवेद्य दाखवू शकतात आणि उपवास असल्या कारणामुळे तुम्हाला देखील ती खीर चालत असते. तर या पद्धतीने करा. नाहीच काही तर निदान गोडाचं आपण बोलतो ना मसाला दूध वगैरे ते बनवून तुम्ही नैवेद्य दाखवू शकतात. मात्र हे नक्कीच करा, कुलदेवीला नैवेद्य दाखवायचाच आहे पौर्णिमेच्या दिवशी. नंतर तुम्हाला सांगते तर विड्याचा नैवेद्य आपल्या घरात ही पद्धत करून घ्या, घरच्या घरी बनवा विडा, काही करा. तुम्हाला नाही जमत विड्याची 2 पानं, आपण कारण पौर्णिमेला आपण विड्याची पानं आणतच असतो, तर 2 पानं जास्त एक्स्ट्राचे आणा, घरच्या घरी विडा तुम्ही तयार करा आणि तो तयार केला ना तो विड्याचा नैवेद्य तुम्ही देवीला दाखवायचा आहे. तर हा जो तुम्ही सुरुवात केली ना या गोष्टींना, तर नक्कीच तुम्हाला फरक जाणवेल. कुलदेवीला विड्याचा नैवेद्य हा पौर्णिमेला तरी दाखवा असं मी तुम्हाला सांगेल, नक्कीच तुम्हाला फरक जाणवेल घरच्या घरी. तर पुढचं मी तुम्हाला सांगेल, नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे, सत्यनारायण भगवानांची पूजा करायची आहे, कुंकुमार्चनचं ज्या प्रकारे मी बोलली ते करायचं आहे. आता विष्णू सहस्रनाम जे आहे ते तुम्ही मोबाईलला लावून दिलं तरी चालेल. विष्णू सहस्रनाम हे याला वेळ लागतो म्हणून तुम्ही मोबाईलला लावा. ती सेवा जी सांगत आहे विष्णू सहस्रनाम जे आहे ते तुम्ही मोबाईलला लावून देऊ शकता, काही हरकत नाही. व्यंकटेश स्तोत्र जे असतं ते एक वेळा पठण केलं अगदी तरी देखील चालेल, पण नक्कीच करा असं मी तुम्हाला सांगेल. व्यंकटेश स्तोत्र जे असतं आपलं नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये अगदी थोडा वेळ लागतो, त्या सेवेला काही वेळ लागत नाही जास्त. आणि छोट्या मोठ्या ज्या सेवा असतात आपल्या त्या आपल्याला करायचे, जसं उंबरठा लेपन झालं किंवा मग उंबरठ्यावर पूजा झाली, पुढचा दरवाजा साफ करायचा झाला, स्वच्छ करायचा, या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. तर छोट्या छोट्या या बेसिक सेवा असतात या तुम्ही करू शकता. पण मेन सेवा ह्या जी सत्यनारायण पूजा तुम्हाला करायचीच आहे, महादेवांचा जर अभिषेक करायचा असेल तर तुम्ही नुसतं रुद्री पठण करून केलं तरी देखील चालेल. आणि मेन म्हणजे कुंकुमार्चन, ह्या ज्या सेवा आहेत ह्या मेन आहेत त्या दिवशी, ह्या नक्कीच करा, सगळ्यांनी करा असं आवर्जून सांगेल. आणि थोडक्यात का असेना पण करा.
कारण त्या एका महिन्यानंतर आपण करत असतो, प्रत्येक महिन्याला आपण करत असतो आणि सत्यनारायण पूजा देखील एका महिन्यात एकच वेळा आपण करत असतो. आता बऱ्याच महिलांचा असा प्रश्न होता की ताई, मी सत्यनारायण पूजा जी पौर्णिमेची आहे ती कंटिन्यू पुढे 5 दिवस 7 दिवस जे सत्यनारायण करायचे त्या प्रकारे करू शकते का? तर आवश्यक करू शकतात, काही हरकत नाही, तुम्ही कंटिन्यू करू शकतात. फक्त हा सत्यनारायण हा वेगळा राहील पौर्णिमेचा आणि जे तुम्ही श्रावणमधले करणार आहेत ते 5 किंवा 7 हे वेगळे असतात, हे मानून चालायचं आहे. त्याचं उद्यापन वगैरे काही नसतं, मनात काही शंका आणू नका. साधी आणि सोपी सेवा ठेवा. फक्त तुम्हाला सांगेल, कुठलीही सेवा करत असताना मनात भाव ठेवा, बर्डनसारखं सेवा करू नका. मनाच्या तयारीने तुम्ही सेवा करा, त्याचं फळ हे अगणित मिळत असतं. म्हणून तुम्हाला सांगेल नक्कीच या बेसिक ज्या सेवा मी बोलले छोट्या छोट्या, पण त्या नक्कीच आपल्या घरात करायच्या आहे पौर्णिमेच्या दिवशी. आणि बऱ्याच लोकांची धावपळ देखील होणार आहे, कारण सगळा एकाच दिवशी योग जुळून आलेला आहे. पौर्णिमा देखील आहे, श्रावणी सोमवार आहे, रक्षाबंधन देखील त्या दिवशी आहे, त्यामुळे सगळा गोंधळ होणार आहे. त्यामुळे ह्या छोट्या सेवा ज्या आहेत त्या आवर्जून सगळ्यांनी करा असं मी तुम्हाला सांगेल. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. श्री स्वामी समर्थ.